मानपाडा पोलिसांची मोठी कारवाई, दोन कोटी सोळा लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मानपाडा पोलीस ठाणे यांच्या पथकाने अंमली पदार्थांविरोधात मोठी कारवाई करत सुमारे दोन कोटी सोळा लाख बासष्ट हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत एमडी पावडर व कोकेनसारखे कोट्यवधी रुपयांचे अंमली पदार्थ, वाहन तसेच रोकड जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी एका नायजेरियन नागरिकासह अंबरनाथ पश्चिम येथील अविनाश सदरला आणि गजेंद्र नायडू यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून मोठ्या प्रमाणात एमडी पावडर व कोकेन जप्त करण्यात आले असून ते अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना सतरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या अवैध व्यापारावर मोठा आळा बसला असून परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पुढील तपास मानपाडा पोलीस ठाणे करत आहेत. कल्याण ब्युरो प्रकाश सोनावणे यांची रिपोर्ट.
परिमंडळ तीनमध्ये माननीय C P sir Ashish Dumre sir, आमचे joint C P sir Chavan sir आणि additional C P sir Sanjay Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली जे परिमंडळ तीनमध्ये विशेष अंमली पदार्थ विरोधी पथक जे स्थापन केलेलं आहे, त्या पथकाने काल दिनांक रोजी मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि मानपाडा पोलीस स्टेशनच्या मदतीने आपण एक मोठी कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पलावा एरियामधून एक नायजेरियन व्यक्ती आणि त्याबरोबर दोन अंबरनाथ येथे राहणारे व्यक्ती यांना आपण एक किलोपेक्षाही जास्त एम डी आणि कोकेनसह त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्या एक त्यामध्ये आपण आतापर्यंत एक नायजेरियन व्यक्ती, त्याचं वय छत्तीस आहे, त्या ताब्यात घेतलेला आहे. दुसरा जो आहे तो अविनाश सदरला, हा राहणारा अंबरनाथचा आहे आणि तिसरा व्यक्ती जो आहे गजेंद्र नायडू. या तीन व्यक्ती त्या ठिकाणी एका ॲक्टिवावरती हा माल विकत विकत घेण्याकरता त्या ठिकाणी आलेला असता आमच्या टीमने, त्यामध्ये ए पी I Gaikwad आणि संपूर्ण टीमने त्यांना पकडलं. त्याच्यामध्ये आपल्याला टोटल त्यांच्याकडे एक किलोपेक्षाही जास्त एम डी, त्याची किंमत दोन कोटी ऐंशी हजार रुपये आहे आणि पंधरा ग्रॅम कोकेन याची किंमत पंधरा लाखापेक्षाही जास्त आहे. असा एकूण दोन कोटी सोळा लाखा बासष्ट हजार इतका मुद्देमाल त्या तीन आरोपीच्याकडून आपण जप्त केलेला आहे. त्या तिन्ही आरोपींना आता आपण अटक केलेली आहे आणि सध्या त्या तिन्ही आरोपींना सतरा तारखेपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.
त्याच्यामधले
भरामध्ये जी अंमली पदार्थ
ती वेगळी करू.
हो ठीक आहे.
सर, हे तीन आरोपी आहेत, हे नेमके आहेत?
एक जो व्यक्ती आहे जो जो मेन ज्याच्याकडे आपल्याला जो माल विकण्याकरता त्या ठिकाणी आला होता तो नायजेरियाचा इथला रहिवासी आहे आणि तो मागच्या दोन ते तीन वर्षापासून मुंबई आणि या परिसरामध्ये तो राहत असल्याचं निष्पन्न होत आहे. त्यावरती इतरही ठिकाणी विशेषतः मुंबईमध्ये पण त्याच्या विरोधात गुन्हे दाखल आहे. इतरही त्याबद्दलची जे आहे त्याचे पासपोर्ट व्हेरिफिकेशन आणि तो कशा करता किती दिवसापासून आपल्या पलावा एरियामध्ये राहत होता याबद्दलची आमची चौकशी सुरू आहे.
दुसरे दोन आहेत ते
दुसरे दोन आरोपी जे आहेत ते अंबरनाथ इथले रहिवासी आहेत. अंबरनाथमधील ते एक जो झोन आहे तो फुलेनगरमध्ये राहतो आणि दुसरा जो आहे तो चिंचपाडा एरिया अंबरनाथ पश्चिम या ठिकाणी राहणारा आहे. दोघं जण, इथला एक जण आहे तो रिक्षा ड्रायव्हर म्हणून त्या ठिकाणी काम करतो.
त्यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत का?
त्यापैकी एका एका व्यक्तीवरती गुन्हे दाखल असल्याची आमच्याकडे माहिती आहे. बाकीच्या बद्दलची आम्ही आमच्या अजून चौकशी सुरू आहे.
कुठून आणले?
आणि पुन्हा.
अ, त्याबद्दल आमची अ, जे आता ज्या नायजेरियन व्यक्तीकडून आणि आपण जे कोकेन आणि अ, हे जप्त केलेलं आहे एम डी, तर अ, त्या नायजेरियन व्यक्तीकडून हे कोकेन आणि एम डी जे आहे ते सप्लाय होतो असं प्राथमिक माहिती आहे. आणि हे जो अंबरनाथ येथील दोन आरोपी जे आहेत ते हा पूर्णपणे माल हा त्या एरियामध्ये जाऊन अ, त्या ठिकाणी ते सप्लाय करा असं निष्पन्न होत आहे. आमच्या अजूनही अ, दोन पथक जे आहेत त्या तरीही आरोपींच्या पाठीमाग आहेत की ज्या माल अ, आणणारे आणि विकणारे या व्यतिरिक्त अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे त्याविषयीचा आमचा तपास सुरू आहे.